हाय हाय म्हणलं, लक्ष नाही तुझं. तिकडे मेन कार्यक्रम तिकडे आहे.
कुठं आहे?
त्या तिकडे. 247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी चुरस वाढल्याचं दिसून येते. खरं तर विविध पक्षांकडून आपापल्या पद्धतीने तयारी चालू आहे. या ठिकाणी मोहोळ मतदारसंघातील आगामी विधानसभा दृष्टिकोनातून उमेदवारांची तयारी पाहायला मिळते.
वसीम शेख. ओ पत्रकार बंधू, इथेच थांबा सगळेजण, पत्रकार एका ठिकाणी.
घरी जाणार आम्ही.
हा?
मी घरी जाणार.
या ठिकाणी आपण बघू शकता की 247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघामध्ये विविध पक्षांकडून असेल किंवा विविध उमेदवारांकडून आपापल्या पद्धतीने तयारी चालू आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील कोरोली या गावामध्ये राजाभाऊ खरे, हा काय वाटतंय मग त्यांना राजाभाऊ खरे यांच्याबद्दल वातावरण कसं?
राडा उठला. मोहोळ तालुक्यामध्ये पूर्ण मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये उत्तर तालुक्याच्या 24 गावामध्ये आणि पंढरपूरच्या 17 गावामध्ये सॉरी, आणि एकूण मोहोळ मतदारसंघ 148 म्हणजे 150 गावाचा तालुका आहे.
हा. बर. हा. हम्म हम्म हम्म. हा हा.
आणि संपूर्ण तालुक्यामध्ये
हम्म हम्म.
आता सध्या एकच नाव एकच हवा, ज्याच्या नावात राजाभाऊ खरे, सगळ्याची खरं वागणारे आणि सगळ्याला खरं बोलणारे आणि बोललं ते काम करणारे, मागल त्याला पाणी, मागल त्याला रस्ता, मागल आर्थिक मदत, रंजले गांजले सगळ्याला घेऊन निघालेला एक
हम्म हम्म. हा. हम्म हम्म. हा हा. हम्म. हे विकास काम आतापर्यंत केली ती त्याचं जनता मतदान रूपी त्यांना प्रतिसाद मिळेल का?
100% 100% राजाभाऊ खरे यांना 100% मतदान करणार.
हा हा. हा.
आणि आजपर्यंत कुणी काय केलंय सगळ्या तालुक्याला माहिती आहे.
हा.
40 वर्षे तालुका भकास, कुठला केला नाही विकास. राजाभाऊ खरे कुठं मास्तर नाहीत, कुठं शिक्षक नाही, कुठं उद्योगपती नाहीत, कुठले काही सुद्धा नसताना, साखर कारखाना नाही, काही नसताना आज सगळ्यांना सांभाळून नेणारं एक नेतृत्व आपल्याला मोहोळ तालुक्याला मिळाले.
हम्म
आजपर्यंत मोहोळ तालुक्याला नेता नव्हता, म्हणून जनता कुणीकडे बी सैरा वैरा पळत होती.
हम्म. हा हा. म्हणजे थोडक्यात आगामी विधानसभा मतदानामध्ये निवडणुकीमध्ये बदल हमखास होईल.
100% बदल होणार, 101% होणार आणि आम्ही राडा करणार आणि विरोधकाचा बंद पाडणार गाडा.
हा.
राडा राडा, विरोधकाला बाहेर काढा. एकच राजाभाऊ खरे, राजाभाऊ खरे, राजाभाऊ खरे.
या ठिकाणी बघू शकताय की मोहोळ तालुक्यातील कोरोली या गावामध्ये या ठिकाणी
पेटलेलं वातावरण, खवळलेलं मन.
खरं तर नागरिकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत आणि खरं तर विकास कामाच्या माध्यमातून जरा सरका इकडे, विकास कामाच्या माध्यमातून या ठिकाणी राजाभाऊ खरे हे आगामी विधानसभा सभेच्या दृष्टिकोनातून विकास कामं घेऊन एकंदरीत जनतेसमोर जात आहेत आणि गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून फक्त गावभेट दौरा न करता या ठिकाणी विकास कामं करून जनतेमध्ये <clears throat> स्वतःची बाजू मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. मोहोळ तालुक्यातील कोरोली या गावामध्ये सध्या या ठिकाणी त्यांचं गावभेट दौरा सुरू आहे. काय वाटतंय काका म्हणताना <clears throat> Solapur Times मध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर एक गावभेट दौरा राजाभाऊ खरे यांनी सुरू केलेला आहे. म्हणजे एक आतापर्यंत तुम्ही या गावात राहताय, मोहोळ मतदारसंघामध्ये कसं वातावरण किंवा कसा प्रतिसाद भेटेल असं वाटतं तुम्हाला?
राजाभाऊ खरे साहेबांनी आम्हाला पाण्याची सोय केली आहे इथं.
बरं.
पाणी आम्हाला म्हणजे गावोगावी हिंडत होतो, आम्हाला प्यायला पाणी नव्हतं.
तिकडे या, तिकडे या.
एका बोर मारून आम्हाला आमच्या गावातले प्रतिष्ठित नागरिक जाऊन त्यांना घेऊन येऊन सगळ्यांनी आम्हाला पाण्याची सोय केली, त्यांचा आभारी आहे.
हम्म, हम्म. कधी समजलं हे राजाभाऊ खरे हे नाव तुम्हाला कधी माहित झालं?
राजाभाऊ खरे बी म्हणजे एक आम्हाला, मला तेवढं काय हे नाही, पण म्हणजे आमच्या गावातला एक
हा. हम्म, हम्म,
समाज हे माणूस त्यांना जाऊन घेऊन आम्हाला सगळ्याला घेऊन जायचं दाखवलं, आमच्या सगळ्याची नावं टाकली आणि आम्हाला बाबा असा हा एक व्यक्ती आहे, पाण्याची सोय करतोय म्हणून त्याने आम्हाला हे केलं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. आता ही विकास कामं वगैरे व्हायला लागली ती, पण हे राजाभाऊ खरे हे उमेदवार म्हणून आगामी निवडणुकीमध्ये असणार आहेत, त्यांना जनतेचा प्रतिसाद भेटेल असं तुम्हाला वैयक्तिक किती वाटतं?
हो, बरोबर आहे. आहे 100%, 100% भेटणार.
या ठिकाणी बघू शकता की नागरिकांच्या देखील प्रतिक्रिया ह्याच आहेत. <clears throat> तुम्हाला माहित होतं का राजाभाऊ खरे हे नाव?
नाही ना, काही आम्ही ओळखतच येत नव्हतं.
हा
खरं आत्ता आमच्या विक्रम तीर्थे यांनी ते <clears throat> एवढं काम केल्यानंतर पाण्याची समस्या केली, कुठल्याही मागणीची काय मागितलं त्यांनी नाही म्हटली नाही की आजपर्यंत.
हा हा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे बाबा देऊ आम्ही. आज देवळाचे पण उद्घाटनासाठी त्यांनी इथं उपस्थित राहिले.
हम्म, हम्म. म्हणजे एकंदरीत विकास कामं होतात म्हणून एक चांगलं वातावरण मिळतंय.
हां, चांगल्या गोष्टीसाठी विकास कामं होतं, हां, वातावरण मिळतं.
हा, हा.
हां,
नाही हो, पत्रकार या ठिकाणी विविध नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर मोहोळ तालुक्यातील कोरोली गाव ना, कोरोली येथे या ठिकाणी गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून राजाभाऊ खरे हे गावभेट दौरा यांचा सुरू आहे आणि त्या अनुषंगाने खरं तर नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद भेटतोय.
कोरवली.
गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून विकास कामं घेऊन या ठिकाणी स्वतः राजाभाऊ खरे हे लोकांमध्ये उतरत आहेत आणि एकंदरीत आपण बघू शकता की थोडंसं सरका इकडे मोहोळ मतदारसंघाचं वातावरण हे दिवसेंदिवस चुरस वाढत आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी आहेत.
Solapur Timesच्या या लाईव्हमध्ये खरं तर सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून या ठिकाणी आहेत.
महिलांचे.
नाही घ्यायचे, परत घ्यायचे.
लय मोर येऊ नका.
बस बस.
गॅप आहे ते गॅप भरून काढा की मागे बसलेली.
तू आहेस होय. गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून या ठिकाणी मोहोळ मतदारसंघातील संभाव्य उमेदवार म्हणून ज्यांनी तयारी सुरू केलेली आहे ते राजाभाऊ खरे या ठिकाणी त्यांचा गावभेट दौरा सुरू आहे. आणि एकंदरीत <clears throat> आगामी विधानसभा दृष्टिकोनातून विविध पक्षांकडून असेल किंवा विविध उमेदवारांकडून तयारी ही जोरात चालू असल्याचे देखील चित्र या ठिकाणी मोहोळ तालुक्यामध्ये सध्या पाहायला मिळत आहे. गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून <clears throat> नागरिकांना प्रत्यक्ष भेटी देऊन आपली भूमिका या ठिकाणी अगदी थोड्याच वेळात संभाव्य उमेदवार म्हणून ओळखले जाणारे राजाभाऊ खरे हे आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट करतील. जरा जरा जरा. येत नाही तुम्ही, टेन्शन नका घेऊ. गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून या ठिकाणी राजाभाऊ खरे हे मोहोळ तालुक्यातील कोरोली या गावात सध्या आहेत.
इथंच घ्यायची का?
नाही, तिकडे गेले.
जाताना. थोडं या ठिकाणी आपली भूमिका मांडताना संभाव्य उमेदवार राजाभाऊ खरे.
कोरवली गावामध्ये दुष्काळाच्या भीषण संकटाचा सामना करत असताना मोहोळ मतदारसंघामध्ये कित्येक गावामध्ये पाण्याची भीषण टंचाई होती आणि मग पाऊस पडतोय, कधी पडतोय त्याचा कुठलाही अंदाज न आल्यानं जिल्हा प्रशासनानं उजनीच्या धरणातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी सोडलं आणि ऐन उन्हाळ्यामध्ये एप्रिल आणि मे महिन्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये महाभयंकर दुष्काळ पडला आणि त्याच्यातल्या त्यात मोहोळ तालुक्यामध्ये
बोर्ड कुठे आहे बघा, पंखा बंद करा. मोबाईल चेंज केला का? तीच.
मोहोळ तालुका अत्यंत दुष्काळाला सामोरे गेला.
तीच आहे ना?
उत्तर सोलापुरामध्ये 24 गावं, मोहोळ गाव तालुक्यामध्ये जवळजवळ 80-85 गावं, पंढरपूर तालुक्यातली 17 गावं आणि विशेष करून मोहोळ शहर. आणि मग 8-8, 15-15 दिवस पाणी येत नव्हतं. अशा वेळेला सामाजिक बांधिलकी जपत आपण जनतेचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून मी कुठलाही ग्रामपंचायतचा सदस्य नाही, जिल्हा परिषदेचा मेंबर नाही, पंचायत समितीचा सदस्य नाही, मी आमदार नव्हतो, मी खासदार नव्हतो, परंतु गेले 34 वर्ष चळवळीत काम करत असताना या समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो या उदात्त भावनेतून मोहोळ तालुक्यामध्ये आणि विशेष करून मोहोळ शहरामध्ये 20,000 लिटरचे 15 टँकर गेले 2 महिने मोहोळ तालुक्यामध्ये तमाम जनतेची तहान भागवत होते आणि प्रत्येक ठिकाणी टँकर पोचू शकत नव्हता. अशी परिस्थिती असताना कोरवली गावचे माझे धम्मबंधू विक्रम चित्ते त्यांनी माझ्या कानावरती गोष्ट सांगितली की साहेब, आपल्या समाजामध्ये पाण्याची भीषण टंचाई आहे. सगळीकडे टँकर पुरवू शकत नव्हतं. मग 15 टँकर झाल्यानंतर ना कित्येक ठिकाणी बोर पाडण्याचं नियोजन असलं आणि कोरवली गावामध्ये आपण बोर पाडली, पाणी लागलं भरपूर, मोटर टाकली, परंतु काही कार्यक्रमाच्या निमित्तानं मला कोरवलीला जमलं नाही, परंतु कोरवली गावातील अमोघसिद्ध मंदिराचा जीर्णोद्धार आणि त्या जीर्णोद्धाराचा नारळ आज माझ्या शुभास्ते फुटला. त्यावेळी मी विक्रमला बोललो की विक्रम, आपण पडलेल्या बोरचं पाणी पूजन सुद्धा आज आपण करूया. आणि आज हे दोन कार्यक्रम या आपल्या कोरवली गावामध्ये होत असताना अत्यंत आनंद होतो. आता माझे धम्मबंधू gramapanchayat सदस्य म्हणजे त्यांचे मला म्हणाले की या आपल्या समाज मंदिराची अवस्था अशी आहे की या समाज मंदिराला तिन्ही बाजूला भिंत बांधून ते बंदिस्त करून वर काही दुरुस्ती करून समाजातल्या या आपल्या सर्व विविध जे कार्यक्रम होत आहेत ते कार्यक्रम इथं झाले पाहिजे, समाजातल्या सुखदुःखाचे कार्यक्रम इथं झाले पाहिजे. आणि मी आश्वासन नाही देत तर तिरके साहेब, मी काम करणारा माणूस आहे आणि मोहोळ तालुक्यामध्ये काम करणाऱ्या माणसाला जनता डोक्यावर घेते आणि आता याचा प्रत्यय येतोय. कोरवली असेल, जामगाव असेल, नरखेड असेल, लाल मसले असेल, कवठळी असेल, कळवण असेल, मोहोळ शहर असेल, या प्रत्येक ठिकाणी आपण बोर पाडून बोरमध्ये मोटर टाकून लोकांना पाणी उपलब्ध करून देण्याची भूमिका आपण बजावली. आणि मला खात्री आहे की मोहोळच्या जनतेला ज्याच्या हातात गेली 40-50 वर्ष सत्ता आहे, त्या सत्ताधाऱ्यांनी मोहोळला पाणी देऊ शकले नाही, मोहोळच्या जनतेला प्यायला पाणी देऊ शकले नाही. या तालुक्यामध्ये असताना दादागिरी, दडपशाही आणि तानाशाहीनं हा तालुका विकासापासून वंचित राहिला. परंतु राजू खरे नावाचं एक वादळ या तालुक्यामध्ये काम करते आणि या वादळाने या जनतेची नाळ ओळखून पिण्याचं पाणी पाजलं. तर या जनतेला मी कळकळीचं आवाहन करतोय की ज्याने आपल्याला पाण्यापासून वंचित ठेवलं, त्यांनी 40 वर्ष सत्ता ज्याच्या हातात होती त्या तथाकथित मालकशाहीला, दादागिरीला, दडपशाहीला या मोहोळच्या राजकारणातून मुक्त करण्यासाठी मोहोळच्या जनतेनं ज्यांनी तुम्हाला पाण्यापासून वंचित ठेवलं त्यांना येत्या निवडणुकीमध्ये पाणी पाजल्याशिवाय स्वस्थ बसू नका. ज्यांनी आपल्याला पाणी दिलं नाही, ज्यांनी आपल्याला पाणी दिलं नाही त्यांना पाणी पाजण्याची वेळ आलेली. लोकसभेचे निकाल आपण पाहिलेले. मोहोळ तालुक्यामध्ये 65,000च्या फरकाने या मालकशाहीचा या मोहोळ तालुक्यामध्ये पराभव झाला. आणि मग कुठल्याही दादागिरीला न डगमगता जनतेच्या आम प्रश्नासाठी, जीवनावश्यक प्रश्नासाठी, मागल त्याला रस्ता असेल, मागल त्याला पाणी असेल, आजारी पडलेला माणूस माझ्या दारात आला तर त्याला काही ना काही मदत करण्याची भूमिका ठेवली. शेतकरी माझ्याकडे आला तर रस्ता पाहिजे, त्याला रस्ता देण्याची भूमिका ठेवली. तहानलेल्या माणसाला पाणी पाजण्याची भूमिका ठेवली. आणि या साऱ्या गोष्टी करत असताना कोरवलीच्या या समाज बांधवांना मी विनंती करतो, शाहू फुले आंबेडकरांचा विचार आपल्याला पुढे घेऊन जायचा असेल, ज्या बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं की शासनकर्ती जमात व्हा, परंतु शासनकर्ती जमात होण्यासाठी निवडणुका लढवाव्या लागतात आणि त्या निवडणुका लढवण्यासाठी या जातीयवादी निजाम पाटील गेलं गेल्या 3 निवडणुकीमध्ये 2009 असेल, 2014 असेल, 2019 निवडणूक असेल, जाणीवपूर्वक बौद्ध समाजाला उमेदवारी नाकारून बौद्ध समाजाला दाबण्याचं काम केलं. लोकसभेमध्ये सुद्धा गेटकेन उमेदवार आणण्यात आला आणि तिथं सुद्धा बौद्ध समाजाला बहुसंख्य प्रमाणामध्ये अनुसूचित जातीमध्ये बौद्ध समाज एक नंबरला असताना जाणीवपूर्वक बौद्ध समाजाला निवडणुकीच्या मैदानातून तो कसा बाहेर राहील ही भूमिका या जातीयवादी निजाम पाटलांनी आणि इथल्या प्रस्थापित नेत्यांनी आखली. म्हणून या समाजाला विनंती करतो की बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शासनकर्ती जमात व्हा, मग शासनकर्ती जमात आपण कधी होणार आहात? जर निवडणुका आम्ही लढल्या, जर निवडणुका आम्ही जिंकल्या, आम्ही विधानसभेत गेलो, आम्ही लोकसभेत गेलो, तर आम्ही शासनकर्ती जमात होणार आहोत. परंतु आमच्या जातीला तिकीट ना करायचं आणि ही जात कुठेतरी राजकीय व्यवस्थेतून बाहेर निघाली पाहिजे, यांची मतं घ्यायची, परंतु यांना उमेदवारी द्यायची नाही. कधी मुंबईवरनं उमेदवार आणला, कधी इंदापूरवरनं उमेदवार आणला. काल पाहिलं असेल आपण, तीर्थ साहेब याचं आत्मचिंतन आपणही केलं पाहिजे. दुसऱ्यांना उमेदवारी डिक्लेअर करण्याचं काम या तालुक्यातल्या निजाम पाटलांनी केलं. आणि म्हणून समाजाच्या तळमळी, मी तळमळीने सांगतो समाज बांधवांना, माझ्या माता भगिनींना, की या निवडणुकीमध्ये ही निजाम पाटील आपल्याला मोडीत काढून बाबासाहेबांच्या लेकरांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून देण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून एकजुटीने मतदान करा असं कळकळीचं आवाहन करतो. आणि या समाज मंदिराचा जो काही राहिलेला प्रश्न आहे, तीर्थ साहेब आपण सांगितलं एक महिन्याच्या आत या समाज मंदिराचं काम चालू केलं जाईल आणि आपण सांगितल्याप्रमाणे आपला समाज इथं शांततेनं नांदावा, या समाज मंदिरामध्ये सर्व कार्यक्रम शांततेने व्हावे. आमची मायबाप जनता वयोवृद्ध माणसं, लहान बाल गोपाळ, समाजातल्या प्रत्येक घटकाला या समाज मंदिरामध्ये आल्यानंतर आपलं एक चांगलं मंदिर वाटावं अशा पद्धतीचं नूतनीकरणाचं काम येत्या एक महिन्याच्या चालू करून महाराष्ट्राच्या विधानसभेचं मतदान मागण्यापूर्वी या समाज मंदिराचं उद्घाटन आपण करूया. आपण काम करणारे माणसं आहोत. आपण लोकांना मूल पद्धत खोटी आश्वासनं देऊन 4-4 5-5 7-7 निवडणुका जिंकल्या, पण लोकांना रस्ते देऊ शकले नाहीत, लोकांना प्यायचं पाणी देऊ शकले नाहीत. आज मोहोळमध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला इंजिनिअरिंग कॉलेज नाही, मोहोळमध्ये हॉस्पिटल नाही, मोहोळमध्ये कुठल्याही पद्धतीचा इंडस्ट्री असा मोठा कारखाना नाही. आणि मोहोळ जर आज बघितलं तर आपल्या बाजूचं अकलूज बघा, अकलूजचे सारे रस्ते आशिया खंडातले सगळ्यात मोठी ग्रामपंचायत, इतके सुंदर अशा पद्धतीचे रस्ते. परंतु मोहोळ आज 60-65 हजार लोकसंख्येचं शहर, आज मोहोळ शहरामध्ये रस्ते नाही, पिण्याच्या पाण्याची दुरावस्था आणि हे सगळं पाप या मोहोळ तालुक्यातल्या 40 वर्ष सत्ता असणारा तानाशाही निजाम पाटलाचा आहे. आणि म्हणून ही पाटीलकी मोडून काढण्यासाठी मी आपल्याला पुन्हा एकदा कळकळीचं आव्हान करतो, आपले आशीर्वाद मताच्या रूपाने द्या. हे आशीर्वाद घेऊन महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बाबासाहेबांच्या लेकराला निवडून पाठवा अशा कळकळीचं आव्हान करतो आणि मी आपले रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
स्थानिक नागरिकांच्या काही प्रतिक्रिया घेता येतील का बघा. मनोगत, स्थानिकांच्या मनोगत कोण बोलणार असतील तर
साहेब कशाला नाही, साहेबांना वेळ नाही, दोन कार्यक्रम डिस्कळला.
नाही ना?
स्थानिक नागरिक काय
कुठे घेऊयात बाईट? इथं बाहेर तिथे घेऊ. चालतंय, चला.
चला येऊ मी.